अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा ओबीसी आरक्षणास बाधा आणणाऱ्या निर्णयास तीव्र विरोध. नमस्कार, A one twenty four seven news live मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात बातमीपत्र विस्ताराने. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद जिल्हा नांदेड जिल्हाध्यक्ष नांदेड शहर ॲड. संघरत्न गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली दक्षिण ग्रामीण जिल्हाध्यक्ष नारायण अंबुरे यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना जिल्हाधिकारी नांदेड यांच्या मार्फत शासन निर्णय क्रमांक सीबीसी दोन हजार पंचवीस प्रकरण एकशे एकोणीस मावक दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस संदर्भात ओबीसी आरक्षणास बाधा आणणाऱ्या निर्णयाबाबत तीव्र विरोध नोंदवून महायुती सरकारच्या विरोधात निषेध व्यक्त केला. त्यावेळी ॲड संघरत्न गायकवाड यांनी दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा शासन निर्णयानुसार मराठा समाजातील काही व्यक्तींना मराठा कुणबी समाजाशी जोडून ओबीसी प्रमाणपत्र मिळवून देण्याचा मार्ग मोकळा करण्यात आला आहे. हा शासन निर्णय पूर्णपणे अन्यायकारक, बेकायदेशीर व असंवैधानिक आहे. या निर्णयामुळे ओबीसी समाजातील सुमारे चारशेहून अधिक जातींच्या हक्कावर गदा येणार असून त्यांना शिक्षण व नोकरीच्या क्षेत्रात होणारे प्रतिनिधित्व गंभीर स्वरूपात घटणार आहे. तसेच घटनात्मक उल्लंघन अनुच्छेद पंधरा ते चार व सोळा ते चार प्रमाणे आरक्षण हे फक्त सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांना देता येते. पूर्णविराम. मराठा समाजाचा समावेश हा या तत्वांचा भंग आहे. आधीच मर्यादित संधी असलेल्या ओबीसी समाजातील घटकांना आणखी मागे ढकलले जाईल. सर्वोच्च न्यायालय व विविध आयोगाने स्पष्ट केले आहे की राजकीय दबावाखाली जातींचा समावेश आरक्षणात करता येत नाही. त्यामुळे शासन निर्णय दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस तात्काळ मागे घ्यावा. ओबीसी आरक्षणामध्ये कोणत्याही समाजाचा समावेश होऊ नये. ओबीसी समाजाचे प्रतिनिधित्व, हक्क आणि आरक्षण संरक्षित राहावे यासाठी शासनाने ठोस धोरण जाहीर करावे, अन्यथा हा निर्णय मागे घेतला गेला नाही तर आम्हाला लोकशाही मार्गाने व्यापक आंदोलन उभारावे लागेल, असे ॲड. संघरत्न गायकवाड व नारायण अंबुरे यांनी सांगितले. यावेळी ॲड. संघरत्न गायकवाड यांचे समवेत दक्षिण ग्रामीण जिल्हाध्यक्ष नारायण अंबुरे, बाळू राऊत, सिद्धोधन ढवळे, भाग्यश्री सांगळे, शिवकुमार देवकते, गोविंद फेसाटे, आदेश कांबळे, सुनील लांडगे, सुनील शिंदे यांच्यासह शेकडो पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
मी नारायण भैराम आंबोरे, महात्मा फुले समता परिषद जिल्हा अध्यक्ष दक्षिण. जे सरकारनं ओबीसीच्या विरोधात जी आर काढलेला आहे त्या जी आरचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्या जी आरच्या अनुसार ओबीसीचा आज गळा घोटण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि असं जर झालं, एवढा मोठा मराठा समाज जर ओबीसीमध्ये आला तर ओबीसी समाजाचं काही कपडे काढण्यात आलेला आहे, नागवं करण्यामध्ये आलेला आहे. त्या संघानं आम्ही आज कलेक्टर साहेबाला अर्ज दिला आहे आणि ह्या जी आरचा आणि या सरकारचा जाहीर निषेध करतो. जय हिंद.
मी भाग्यश्री सांगळे बामणीकर आज कलेक्टर ऑफिस येथे अ, निवेदन देण्यात आलेलं आहे. जे काही ओबीसी समाजावरती अन्याय केलेला आहे त्या अन्यायाच्या विरोधामध्ये आज आम्ही अ, निवेदन दिलेलं आहे साहेबांना. आणि जे काही अ, मराठा समाजांनी किंवा या सरकारने जोही काही जी आर काढलेला आहे, जी आर काढून ओबीसी समाजाच्या नरडीचा घोट घेण्याचं काम केलेलं आहे. आम्ही ह्या जी आरचा जाहीर निषेध करतो आणि हा जी आर फाडून आम्ही निषेध करतोय की हा जी आर भारतीय अ, घटनेलाही मान्य नाही आणि संविधानामध्ये हा कुठेही बसणाऱ्यापैकी नाही. ही केलेली एक दडपशाही आहे. या दडपशाहीला कोणीही बळी पडू नाही आणि सर्व सम ओबीसी समाज हा रस्त्यावर उतरून येणाऱ्या काळात तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. सर्व ओबीसी समाजांना आज मी विनंती करते की प्रत्येकाने रस्त्यावरती उत उतरून जे हाके साहेबांनी आपल्या सर्वांना आव्हान केलेलं आहे, जे भुजबळ साहेबांनी आपल्याला आव्हान केलेलं आहे, त्या आव्हानाप्रमाणे आपण प्रत्येक ठिकाणी जाऊन निवेदन देऊन या जी आरचा विरोध करावा अशी विनंती करते.